नाही, मी त्यांच्याकडे बघतच नाही. निर्णय तर कुठे राहिला नाही त्यांचा आला. त्यांच्याकडे बघण्यासारखं काय आहे आता? तुम्ही बघितलं त्यांच्याकडे, तुम्ही बी बघू शकत नाही अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे खडसेंवर काय बोलायचं? खडसेसारखा माणूस ते एबीपी माझा जे आपल्या कट्ट्यावर सांगतो की राजकारणाचा स्तर, राजकारण भाषा स्तर घालवला, खाली गेला आहे. अहो, तुमच्या संदर्भात अनेकांनी लेख लिहिले, राजकारणाचा स्तर खाली तुम्ही घेऊन गेलात. सार्वजनिक भाषणामध्ये अश्लील टिप्पण्या तुम्ही केल्या, लोकांना घाणेरड्या पद्धतीत तुम्ही बोललात, पुण्याच्या एका घाणेरड्या गल्लीच्या संदर्भात तुम्ही बोललात. तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे का? तुम्ही कसे झाले इतके वर्ष लोकप्रतिनिधी, कसे इतके मोठे नेते झाले हे मला कळत नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की खडसे आयुष्य संपलेलं आहे माझ्यासाठी. खडसे संदर्भात बोलले म्हणजे वेळ वाया घालले आणि अशा माणसाला जर तशा भाषेत बोलायचं असेल तर ती योग्य वेळ येऊ द्या इलेक्शनची, ते त्या पद्धती त्या काळातही बोलू, पण आज ती वेळ नाही आहे. शेवटी महाराष्ट्राची जनतेला मी पण जबाबदार राहून काम करतोय. माझ्या तोंडून एखादा चुकीचा शब्द गेला नाही पाहिजे, तो त्यांच्या तोंडून जातो. ते दमानिया त्यांच्या विरोधामध्ये एका महिला भगिनी संदर्भात काय बोलले, त्यांच्या घरात महिला भगिनी आहे, त्यांच्या संदर्भात कोणी बोललं त्यांना आवडेल का? त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्यांच्या तोंडून झालेल्या आहे. अतिशय खालच्या पातळीवर बोलणारा नेता म्हणून जर कोणाची ख्याती असेल तर ते खडसेंची आहे. तर ते खडसेंवर काय बोलायचं? बोलताना पण चांगल्याकडे बोललं पाहिजे. आणि एखाद्या कीचड़ में पत्थर मार के क्या फायदा? इसीलिए उनको छोड़ो, बाकी देखेंगे.